नमस्कार, आज आपण Vasai पश्चिमेला उपस्थित आहोत. आज आपण एका अशा हॉस्पिटलबद्दल बोलणार आहोत ज्याचं रजिस्ट्रेशन आधी कॅन्सल झालं, त्याच्यावर 2 FIR आहेत, ज्याच्यामध्ये शिकाऊ डॉक्टर शिकत आहेत आणि ICUमध्ये पेशंटला बघण्यासाठी असा डॉक्टर जातो आहे, म्हणजे 24 तास डॉक्टरच जात नाही. त्यानंतर असे व्यक्ती या पेशंट्सला बघतात ज्या डॉक्टर ज्यांचं कुठे महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन नाही आहे. मान्य आहे, Vasai विरारमध्ये हे पहिलं हॉस्पिटल नाही आहे, असे अनेक हॉस्पिटल आहेत जे सोसायटीजमध्ये चालवले जात आहेत, एका छोट्या मोठ्या जागेमध्ये चालवले जात आहेत आणि या हॉस्पिटल्सकडे कदाचित पूर्ण पेपरही नसतील. आज आपण पुन्हा एकदा अशा हॉस्पिटलबद्दल बोलणार आहोत. या हॉस्पिटलबद्दल आपण बऱ्याच बातम्या ऐकल्या असतील, पण पुन्हा एकदा एक विशिष्ट बातमी आपण या ठिकाणी करण्यासाठी आलेलो आहोत. सर्वप्रथम मी तुम्हाला एक बोर्ड दाखवू इच्छितो. या बोर्डमध्ये तुम्ही पाहू शकता, इथे लिहिलेलं आहे मेडिकल ऑफिसर OPD daily 10 ते 12 वाजेपर्यंत मोफत असणार आहे. आधी या बोर्ड वाचून आपल्याला असं वाटतं की अरे वा, इथे मोफत OPD मिळेल आणि सुविधा मिळतील, परंतु कदाचित तुम्हाला माहीत नसेल की या हॉस्पिटलवरती किती केसेस आहेत आणि या हॉस्पिटलमध्ये जे आहेत ते शिकाऊ डॉक्टर शिकवतात, म्हणून कदाचित त्यांचे OPDs जे आहेत ते मोफत असतील. दुसरा मुद्दा, गेल्या वर्षी म्हणजे 2024ला एक मुलगा, 27 वर्षीय मुलगा या ठिकाणी ज्याचा मृत्यू झाला आणि या मृत्यूनंतर या हॉस्पिटलला बंद करण्यात आलं, त्याचं रजिस्ट्रेशन कॅन्सल करण्यात आलं, डॉक्टरांवर गुन्हे दाखल झाले, परंतु पुढे काही झालं नाही. 5 ते 6 महिन्यानंतर आपण पाहू शकता, आपण या हॉस्पिटलच्या बाहेरच उभे आहोत. हे हॉस्पिटल जे आहे ते सुरू आहे. या ठिकाणी आरोग्य अधिकारी आहेत भक्ती चौधरी. यापूर्वी 2021मध्ये पुन्हा एकदा या हॉस्पिटलवर अशाच प्रकारचा गुन्हा दाखल होतो, त्यावेळेसही आरोग्य अधिकारी असतात भक्ती चौधरी. पुन्हा पुन्हा भक्ती चौधरी या आरोग्य अधिकारी असताना अशा हॉस्पिटल का सुरू होत आहेत असा मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. आज प्रत्येक अधिकाऱ्यावरती एक प्रश्नचिन्ह आहे की Vasai विरारमध्ये आरोग्य सेवा फेल आहे, पण ती का आहे यावर आता आपण प्रश्नचिन्ह उचलत असताना याचं उत्तर मिळतं ते म्हणजे या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे. भक्ती चौधरीसारखे भ्रष्ट अधिकारी या ठिकाणी आहेत जे असे हॉस्पिटल सुरू ठेवत आहेत जेणेकरून एक 27 वर्षीय नाही तर असे अनेक 27 वर्षीय मुलांचा मृत्यू व्हावा. आज आपण ज्या व्यक्तीबद्दल बोलतोय, या मुलाचा मृत्यू झाला, हा आपल्या घरामध्ये कमवणारा एकमेव व्यक्ती होता. ह्याचे वडील जे आहेत ते मजुरी करतात, ते हातावरचं पोट आहे आणि हा व्यक्ती जो होता हा चांगला सुशिक्षित व्यक्ती होता, ह्याच्याकडे चांगली नोकरी होती, परंतु आज जेव्हा त्याला त्याच्या परिवाराने गमावलं आहे, त्याच्या वडिलांची जी आहे ती न्यायासाठीची लढाई जी आहे ती सुरू आहे. गेल्या 1 वर्षांच्या प्रयत्नानंतर अखेर धर्मेंद्र दुबे या डॉक्टरवरती जे आहे ते गुन्हा दाखल झाला. त्यानंतर रितेश विश्वकर्मा हा जो डॉक्टर होता, ह्याची कुठेही महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन नाही आहे या व्यक्तीचं, त्याला या ठिकाणी जे आहे ते हॉस्पिटलमध्ये कामाला ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, एक हॉस्पिटल आहे, ICUमध्ये पेशंट आहे, 24 तास त्या पेशंटला बघण्यासाठी कोणी येत नाही आणि नंतर त्या पेशंटची जो आहे तो मृत्यू होतो आणि नंतर मृत्यू झाल्यानंतर त्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये भरती करा असंही हॉस्पिटलचं सांगण्यात येतं.
जेव्हा मुलाचा मृत्यू झाला त्या मृत्यू झालेल्या मृतदेहासोबत त्याचे आई वडील, हे डॉक्टर हे इकडे तिकडे फिरत होते आणि नंतर दुसऱ्या प्लॅटिनम हॉस्पिटलमध्ये त्यांना सांगण्यात आलं की हा मृत्यू झालेला आहे, त्यामुळे तुम्ही इकडे आणू नका. परंतु डॉक्टर जे आहेत ते कोणतीही माहिती दिल्याशिवाय ॲम्ब्युलन्समधून पळून जातात. आणि हकीकत आहे, ही घटना आहे मार्च 2024ची. या संपूर्ण घटनेनंतर जे आहे ते कारवाई सुरू होते आणि डॉक्टरांवर 304चा जो आहे तो गुन्हा दाखल होतो. परंतु हे जे डॉक्टर आहेत ज्यांचं महाराष्ट्रामध्ये कुठे रजिस्ट्रेशन नाही आहे आणि एकच आहेत ते BHMS आहेत, असे डॉक्टर जे आहेत ते अँटिसिपेटरी बेलवर सध्या बाहेर आहेत. म्हणजे विचार करा, हे डॉक्टर आता अनेक जीव घेण्यासाठी बाहेर जे आहेत ते मोकाट फिरत आहेत. आपण जाणून घेऊया या संपूर्ण मुद्द्यामध्ये काय कहाणी आहे. क्या नाम बताएंगे सर अपना?
मैं मृतक रुपेश गुप्ता का पिता लालमन गुप्ता बोल रहा हूँ। मेरे लड़के का 18 मार्च को रात को एडमिट किए, 19 मार्च को दोपहर में मेरे लड़के की डेथ हो जाती है। डॉक्टर धर्मेंद्र विजय दुबे पेशेंट को एक बार भी देखने भी नहीं आया और वो पेशेंट का विजिटिंग चार्ज भी लगाया बिल में। और दोपहर उसके बाद में 14 जनवरी 2025 को FIR होती है और उसके FIR होती है 304 कलम के तहत और बाकी दो डॉक्टरों के ऊपर भी चल रहा है, जो एक BMS है और एक BMS Ritesh Vishwakarma BMS है और दूसरा अवधेश यादव वो BMS का छात्र है। इनके ऊपर कोर्ट में चल रही है कार्रवाई। और इसके दरमियान मैंने भक्ति चौधरी को कितना बार भी बोला कि हॉस्पिटल का रजिस्ट्रेशन कैंसिल करो, इसने वायलेशन किया हुआ है पैसे, लेकिन भक्ति चौधरी अपना पल्ला झाड़ती रही हर बार। कभी हॉस्पिटल बोलती है कि कभी सिविल सर्जन से रिपोर्ट आएगा उसके बाद करेंगे, कभी बोलती है DHO के अंडर में आता है, ऐसे करके पल्ला झाड़ते रही। जब FIR हो गया उसके बाद भी भक्ति चौधरी के बाद मैंने कई बार कार्रवाई करने के लिए गया, उल्टे उन्होंने एक दिन जनता दरबार में अनिल पवार बैठे हुए थे, भक्ति चौधरी बैठी थी, उसने सिविल सर्जन को फ़ोन पे स्पीकर फ़ोन पे लगा के बोलते कि आप जो ओपिनियन दिए हैं उसको आप चेंज कर दो, बदली करने के लिए दबाव प्रेशर कर रहे थे सिविल सर्जन के ऊपर।
अच्छा, मतलब हॉस्पिटल चालू करने के लिए.
हाँ, और डॉक्टर को अभी ये डॉक्टर ये हॉस्पिटल पे पहला ही मामला नहीं है, इसके ऊपर 2022 में भी FIR हुआ है ये डॉक्टर धर्मेंद्र विजय दुबे के ऊपर, breath care के ऊपर। उस समय 2021 में 5 अगस्त को रजिस्ट्रेशन भी कैंसिल हुआ था। 5-6 महीने में कैसे वापस रजिस्ट्रेशन भक्ति चौधरी ने बहाल कर दिया, ये भक्ति चौधरी की ही चालाकी है।
बिलकुल, आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की जसं या मृतक झालेल्या मुलाच्या वडिलांनी सांगितलं गुप्ताजींनी की ह्याच्यावर आधी पण FIR आहे, म्हणजे धर्मेंद्र दुबेवर FIR असताना त्याच्यासोबत आधीच ही घटना झालेली आहे. असंच एक मृत्यू झाला होता, हॉस्पिटल रजिस्ट्रेशन कॅन्सल झालेलं आणि पुन्हा हेच हॉस्पिटल चालू होतं, तोच डॉक्टर या हॉस्पिटलला चालवतो आणि भक्ती चौधरी पुन्हा एकदा आरोग्य अधिकारी म्हणून येतात आणि ह्या प्रेशर करतात की हॉस्पिटल पुन्हा एकदा चालू व्हावं, याचं रजिस्ट्रेशन चालू व्हावं. म्हणजे नेमकं भक्ती चौधरी यांना महानगरपालिका पगार देते की हॉस्पिटल पगार देतात, हाच एक प्रश्नचिन्ह आहे.
गेल्या काही वर्षांपूर्वी बॉलिवूडमध्ये एक चित्रपट आला होता गब्बर is back म्हणून, आणि मृत्यू झालेल्या व्यक्तीला हे लोक पुन्हा ॲडमिट करतात. तुम्हाला किस्सा जर लक्षात असेल, आणि त्याच्या नावावर हे लोक बिल उकळतात. आणि नंतर जेव्हा अक्षय कुमार ह्या संपूर्ण घटनेची पोलखोल करतो तेव्हा कळतं की मेडिकल सिस्टममध्ये किती मोठा फॉल्ट आहे आणि Vasai विरारमध्ये पुन्हा एकदा गब्बर इज बॅकचीच कहाणी जी आहे ती दोहरवली जाते. आपण त्यांच्या काकांना विचारूया काय परिस्थिती आहे. अभी क्या मांग है, क्या चाहिए आपको?
हमारा ये मांग है कि breath care hospital का कैंसिल लाइसेंस रद्द होना चाहिए और जो भी इसमें भक्ति चौधरी, जो भी धर्मेंद्र दुबे, ये लोग के ऊपर जांच होनी चाहिए, क्या इनका मिली भगत है, क्योंकि लाइसेंस कैंसिल हो चुका था पहले भी 2021 में, मगर वापस 6 महीने में कैसे बहाल हो गया, ये रहस्यमय तरीके से बहाल कर दिया, क्या क्या मिली भगत है डॉक्टर भक्ति चौधरी और डॉक्टर दुबे का, तो हमको उसकी जांच होनी चाहिए। सबसे इम्पोर्टेंट चीज़ हॉस्पिटल बंद होना चाहिए।
बिल्कुल.
मेरा भाई तो चले गया, मगर अभी दूसरे के साथ ऐसा ना हो, इसलिए हम चाहते हैं कि हॉस्पिटल बंद होए।
मेरा यही है मांग में कि हॉस्पिटल का, breath care hospital का रजिस्ट्रेशन कैंसिल होना चाहिए। मेरे लड़के के साथ हुआ वो तो हो गया, अभी दूसरे किसी भी परिवार के साथ ऐसा दुखद घटना ना हो, इसलिए मेरी यही मांग है कि हॉस्पिटल का रजिस्ट्रेशन कैंसिल होना चाहिए।
बिलकुल. या संपूर्ण घटनेमध्ये आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की हे हॉस्पिटल अजूनही सुरू आहे आणि जेव्हा आम्ही इथे आलो या हॉस्पिटलला टाळं मारण्यात आलं. म्हणजे हे लोक कोणाला घाबरत आहेत आणि कशासाठी घाबरत आहेत हेच समजत नाही आहे. जर यांच्या हॉस्पिटलमध्ये सगळं सुरळीतच आहे, पुन्हा पुन्हा हे हॉस्पिटल जर FIR झाल्यानंतर चालू केलं जातं आहे म्हणजे या हॉस्पिटलमध्ये कोणती गडबड नाही आहे, मग काय एवढं घाबरून ही लोकं राहत आहेत. या डॉक्टरांवर आता कारवाई जी आहे ती सुरू आहे. आत्ता सध्या तरी ह्यांना बाहेर सोडण्यात आले, परंतु हॉस्पिटल जे आहे ते तसंच उघडं आहे. त्याचबरोबर भक्ती चौधरी या सतत प्रेशर करतायत की हॉस्पिटल उघडं राहायला पाहिजे, असं या मृतकच्या वडिलांचं म्हणणं आहे. आता त्यांना न्याय हवा आहे, हॉस्पिटल बंद झालं पाहिजे, जे की आमची पण मागणी आहे. कारण जर असंच पुन्हा पुन्हा होत राहील तर 2022मध्ये जे घडलं ते पुन्हा 2024मध्ये घडलं, ते पुन्हा 2026मध्ये किंवा 25मध्येही घडू शकतं. त्यामुळे आपण जेव्हा एक आमदार, खासदार, विरोधी जेव्हा येऊन बोलतात की Vasai Virar महानगरपालिकेचं मेडिकल सिस्टम हे फेल आहे, तेव्हा ते का फेल आहे ह्याचं मूळ कारण हे महानगरपालिकेच्या आत आहे, ते म्हणजे यांचे अधिकारी, यांचे आरोग्य अधिकारी भक्ती चौधरीसारखे आरोग्य अधिकारी जोपर्यंत आहेत तोपर्यंत Vasai विरारचं आरोग्य हे फेलच राहणार आहे. एका बाजूला वाढवण आणि बुलेट येऊन काही उपयोग नाही आहे. हे प्रकल्प तेव्हाच मजबूत होतील जेव्हा इकडचा मनुष्यबळ मजबूत असेल आणि ते तेव्हा मनुष्यबळ मजबूत असेल जेव्हा ब्रीथकेअरसारखे हॉस्पिटल बंद होतील आणि भक्ती चौधरीसारखे अधिकाऱ्यांवर कारवाई होईल आणि त्यांची इथून हकलपट्टी होईल. धन्यवाद.